मित्रांनो, सुंदर असं भव्य दिव्य श्रीनाथ केसरी मैदान आज संपन्न होतंय कोड्याच्या माळावरती आणि आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण आहेत.
बंड्या
राहुलभाई नमस्ते. नमस्ते, काय सांगाल दादा, तुम्ही थोडस <laughs> हे दिसताय आज खूप, काय सांगाल, एवढं पब्लिक फेस केलं का कधी?
थकलो थकलो आज.
हा, का बरं पहिल्यांदा गटालाच का थकला?
हा गप.
हा, काय झालं नेमकं, कारण काय थकण्याचं कारण काय, एवढं गर्दी का?
काय गर्दी खूप आहे सकाळपासून आल्यापासून,
सकाळपासून खूप गर्दी आहे, तर काय सांगाल गर्दीला, काय आव्हान कराल?
काहीच नाही आव्हान करू शकत, प्रेम आहे त्यांचं.
प्रेम आहे तेवढं.
हा,
काय सांगाल, आज ज्या गाडीचं नियोजन करण्यात आलं होतं, सुंदर अशी गाडी पळाली, त्याविषयी काय सांगाल?
आज छोटासा पिल्लू घेऊन आज मथुरमध्ये आज आम्ही पळालेलो आहे.
हा हा बघून.
आनंद वाटतो त्या गोष्टीचा. प्रत्येक वेळेस प्रत्येक जण टॉपचा पैरा करत असतो, पण अक्षरशः त्या मालकांना पण वाटला नव्हता का मथुरचा पीक झालाय म्हणून.
हा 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 हा
आदल्या 2 दिवसाआधी बोलतात का दादा नक्की पैरा आहे का, आमचा पैरा नाहीये, असा त्यांनी कॉल केला होता.
हा
मी बोललो नाही, आम्ही शब्दाला कायम आहेत, दिला केला पैरा, केला पहिला, एकदा संपला विषय, बोलणं झालं.
हा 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 दादा, हाताला काय झालंय?
हा काय ना, मागे थोडासा लागला होता,
हाताला आता मला समजलं थोडस गर्दीमध्ये धक्का लागला का त्याला?
लागत असतो धक्का, रॉड आहेत त्याच्यात.
बर बर
दोन नातेवाईकांमध्ये लपडी झाली, सोडवायच्या याच्यामध्ये थोडासा मलाही लागलं.
हा हा
त्याला एक कोणाला तरी थोडा जास्त मार भेटणार होता, त्याच्यापेक्षा मला दोन भेटलं.
हा. बरं, आता अजून काय सांगाल, आज मैदान तुम्ही पाहताय, सकाळचे साधारणतः 11:30 वाजता आहेत, एवढी जबरदस्त गर्दी काय सांगाल? एवढी जबरदस्त गर्दी काय सांगाल?
हा
गर्दी खूप आहे, काय सांगाल त्याविषयी?
गर्दी खूप आहे, भयानक गर्दी आहे, अजून गर्दी वाढेल आता तर मला तर वाटतं
हा, आदत चालू आहे आताशी,
लय डेंजर पब्लिक आहे.
पब्लिक फुल आहे.
आजच्या या नियोजनाबद्दल काय सांगाल?
बर,
कारण का शेतकऱ्या घरी म्हणजे थार बोला, फॉर्च्युनर बोला किंवा इतर जे बक्षीस आहेत ते बक्षिसांच्या स्वरूपाबद्दल काय बोलाल? कारण का एक शेतकऱ्यासाठी त्यांनी सुवर्ण संधी दिली आहे.
बक्षिसांचा वर्षाव लूट आहे, त्या बक्षिसांचा लाभ गोरगरीब बैलगाडा मालकाने घेतला पाहिजे. जे गोरगरीब शेतकरी असतील त्यांच्या घरी फॉर्च्युनर गेली पाहिजे आणि थार सुद्धा गेली पाहिजे.
आणि दादा त्याच्यासाठी त्यांनी आदात आणि दुसरा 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 मैदान असं ठेवलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय ना, त्यांनी जे ठेवलंय ते योग्य ठेवलंय, कारण की हा क्षण असा आहे का शेतकऱ्याला पहिला टाइम आहे का एवढे मोठे बक्षिसांचा वर्षाव होतोय, म्हणजे चांगलं योगदान आलंय आपल्या बैलगाडा क्षेत्राला.
दादा, आज समजलं तुम्ही प्रेक्षकांच्या मनात काय आहेत, कारण का तुमच्या हाताला लागून सुद्धा तुम्हाला माहिती आहे थोडंसं लागलं तर काही होऊ शकतो, पण तरी पण तुम्ही फॅनसाठी आले.
हा काय नाही होत, सवय झाली आता.
फॅन लोकांचा प्रेम आहे.
एवढी सगळी गर्दी बघितली, सगळ्या भागातनं बैलगाडी मालक इथं आले, तर काय सांगाल? पहिल्यांदाच एवढं म्हणजे पंढरी सजली, अनेकांनी याला कमेंटमध्ये महाकुंभ मेळा म्हणून संबोधले, काय सांगाल?
खरोखर महाकुंभच मेळावा आहे, कारण की समोर नदी आहे, त्या नदीमुळे अजून या मैदानाला म्हणजे एकदम शोभणूक वाढलेली दिसते. कारण की एक प्रकारची यात्राच आज म्हणजे कुंभमेळा या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे असं आज वाटतंय मला.
त्याचबरोबर परदेशामध्ये मथुरचे खूप फॅन आहेत. अनेक परदेशातल्या फॅन्सनी काय केलंय की लाईव्हला थोडासा तांत्रिक प्रॉब्लेम येतोय, तर आयोजकांना काय सूचना?
लाईव्हचं खूप चुकीचं आहे, कारण की लाईव्हचं घरनं पण फोन आला, घरनं फोन केला ना, हे गट झाल्या झाल्या मी फोन करतो घरी, फोन केला तर बोलतात का काय दिसत नाही टीव्ही याला, युट्यूबला, टीव्हीला.
हा हा लाईव्ह हा
दादा, जुना खेळाडू,
मग एवढा मोठा मैदान घेऊन काही उपयोग नाही ना मग.
हा
म्हणजे लाईव्ह वगैरे चांगलं पाहिजे, भले हे नाही तर ते 2-3 त्यांचे कंपनी ठेवले पाहिजे होते लाईव्ह वाल्यांचे.
दादा, जुना खेळाडू तो जुना खेळाडू असतो. आज मथुरने दाखवून गेलं तर जुना खेळाडू असून नवीन खेळाडूला घेऊन त्यांनी वर्चस्व गाजवलं.
नाही, गटपास झाला, समाधान आहे. आमच्या बॉसचा मैदान आहे आज. आमचे माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री, लोकप्रिय उपमुख्यमंत्री आमचे बॉस एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब, आज त्यांच्या आशीर्वादाने हे मैदान होतोय. आणि या मैदानामध्ये मथुर गट पास झाला तरी मी समाधानी आहे, कारण की माझी इज्जत राखली माझ्या मथुरने.
दादा, भूतो ना भविष्य, 3 फेऱ्यांचा आरत पारत आणि शॉन शर्यत असा मैदान पैलवान चंद्रहार पाटील यांनी घेतला, काय बोलाल त्यांच्या कारकिर्दीला?
चंद्रहार पाटील माझे चांगले मित्र आहेत. लास्टच्या दिवसापर्यंत एकामेकाला आमचे कॉल होते आणि नेहमीच ते पण माझ्याशी संवाद साधायचे, भाई आपण मैदान कसा घेतला पाहिजे, काय घेतला पाहिजे. मी स्वतःहून त्यांना सांगितलं होता, ओपनचं मैदान केला 200च्या वरती गाड्या होणार नाही, एक आधात एक दुसरा असा गट करा. मग त्या पद्धतीने आज 1200 गाड्या झाल्या.
बर,
अच्छा,
त्यांना कधी विचारायचं 1 टू 1 पाटलांना
या गर्दीला, हा या गर्दीला काय काय म्हणाल या गर्दीला?
करा मजा.
<laughs>
अचानक झाला का आधी झाला होता?
नाही, पहिल्याचं नियोजन आम्ही आधीच केला होता, म्हणजे 10-12 दिवस आधी केला होता.
हम्म
कारण की ओपनचा जेव्हा मैदान होता ना, तर तेव्हा मला पण डाऊट वाटत होता का ओपनचं मैदान होईल का नाही होईल, कारण की ओपनमध्ये या 15-20 गाड्या फिक्स असतात, का त्यांना माहिती आहे या 20 गाड्यांमधनं कोणतरी फायनल नाही, पण याच्यामध्ये कोणाचाच अंदाज लागू शकत नाही कोण फायनल नाही इथे, कारण की इथे फक्त शिस्तीचं काम आहे आणि जो जितेगा वो सिकंदर.
हम्म हम्म.
पण अपेक्षा तर राहील का खरोखर कोणीतरी नवीन चेहऱ्यांनी आणि गोरगरीब गाडा मालकांनी ही बक्षिसं नेले पाहिजे.
दादा, या तुमच्या वक्तव्यामुळे, या तुमच्या बोलण्यावर ना आज तुम्ही लाखो हृदयांचा ठोका म्हणजे त्यांच्या मनात रुतलंय. आज उगाच नाही राहुल दादा राहुल, ही पब्लिक ही तुमच्या नावामुळे आणि मथुरच्या नावामुळे तुमच्या समोर उभी आहे.
त्यांचा प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आज इथपर्यंत मी पोचलोय. आणि जर आपला स्वभाव चांगला असला तर नक्कीच त्या स्वभावामुळे आणि त्या प्रामाणिकपणामुळे आपल्याला सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद भेटत असतो.
दादा, आज सगळे नंदी बऱ्याच लांब आलेत, म्हणजे तसं पाहायला गेलं तर मैदान होत असतात, पण इतर ठिकाणी मैदानाचं अंतर कमी असतं आणि हे जे अंतर आहे कोड्याचा माळ म्हणजे जवळपास 250 ते 280च्या किलोमीटरच्या आसपास सगळेजण आलेले आहेत. काय सांगाल, एवढ्या लांब न येऊन एवढा मोठा प्रतिसाद दिलेला?
हा शेतकऱ्याचा एकच खेळ आहे असा का त्या मातीतला आणि एकदम जिव्हाळ्याचा खेळ आहे. त्याच्यामुळे आहे ना प्रत्येक कुटुंब हा शेतकऱ्याचा आहे. या आपल्या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जेव्हा शेतकरी शेती पिकवतो तेव्हा आपल्याला अन्न भेटतो.
बरोबर.
त्याच्यामुळे शेतकऱ्याचा असा एकमेव खेळ आहे का या खेळाला अखंड देशभरात प्रेरणा दिलेली आहे. आणि जर शिस्तबद्ध खेळ राहिला तर मग क्रिकेटच्या लेवलमध्ये हा खेळ पोचेल लवकरच.
ओके, धन्यवाद दादा.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.